ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला नाही - सुप्रिया सुळे. जयंत पाटील यांनी पत्र दिलं नाही, राजीनामा दिला नाही. अजित पवार आणि मी कुटुंब म्हणून नेहमी एकत्र आहे. प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला नाही तर नवीन प्रदेशाध्यक्ष निवडीचा प्रश्न येतोय कुठे? याबाबत पक्षात सविस्तर चर्चा होईल. जयंत पाटील यांनी केवळ त्यांचा विचार मांडला असे खासदार सुप्रिया सुळे यांनी सांगितलं. पाहूया पुढे काय म्हणतात त्या.
जयंत पाटलांचं काही भाषण झालं, भाषणामधून त्यांनी पवारांनी संधी जी दिली त्याबद्दल आभार मानले, परंतु आता वेगळ्या चेहऱ्याचा विचार करावा असं देखील सुचवलं.
नवीन चेहऱ्याला संधी भेटणार आहे का?
जयंतरावांचं भाषण नेहमी आता आज झालं, त्यांनी काही सूचना केलेल्या आहेत, तर बघूया.
अहो आहे ना तुमचा अविनाश सर.
आदरणीय पवार साहेबांशी मी चर्चा करीन दिल्लीवरनं परत आल्यावर.
ते म्हणाले की नऊ वर्ष मला साहेबांनी संधी,
सात
सात वर्ष.
सात वर्ष, सॉरी माफ करा, सात वर्ष साहेबांनी संधी दिली, नवीन चेहऱ्यांना संधी. इशारा होता, सुतोवाच होतं राजीनाम्याचा असं वाटतं ताई?
नाही, एक तर जयंतराव हे पक्षाचे अतिशय महत्वाचे नेते आहेत. सात वर्ष प्रचंड मेहनत करून त्यांनी पक्ष वाढवण्याची अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. आता त्यांच्या भाषणाचा काय अर्थ तुम्ही काढताय मला माहिती नाही, पण अर्थातच पक्षामध्ये त्यांनी ज्या काही सूचना दिल्या असतील ते या पक्षाचे सगळ्यात मोठे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याशी मी चर्चा करेन.
काही नवीन चेहऱ्याला संधी देण्यात येणार आहे का? कारण
माहिती नाही, आता तर मी तुमच्या समोरच व्यासपीठावरनं बाहेर आले ना.
खांदेपालट.
मला आता प्रधानमंत्र्यांची मीटिंग आहे, बाप्पा आणि मी दिल्लीला चालले.
ताई, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची जी चर्चा आहे तर त्याबद्दल तुम्ही काय म्हणता?
एक तर दोन्ही राष्ट्रवादी किंवा कुठल्याही एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कुणा बरोबर जायचं हा अधिकार संविधानाने प्रत्येकाला दिलेला आहे. आणि मी तुम्हाला खरं सांगू का, ह्या चर्चा खरंच कॅमेरावर होत नाही.
अच्छा ताई, मग
नाही, माझ्या मनाचा पाहिजे. हे बघा, माझं आणि दादाचं प्रेमाचं पवित्र नातं हे जन्मापासून आहे, त्याच्यामुळे त्याच्यात अंतर यायचा कधी विषयच येत नाही. आणि अर्थातच एक कुटुंब म्हणून पवार फॅमिली कालही होती, आजही होईल आणि पुढेही होईल, आहेच, याच्यात काही वादच नाहीये. त्याच्यामुळे माझ्यावर किंवा दादावर झालेले पवार कुटुंबातले संस्कार आहेत ते त्याच्यात कधीच बदल होऊ शकत नाही. आणि राजकीय लाईन की काय घ्यायची असते ती दादाला आणि मला, आम्हाला दोघांनाही, हा काय बहीण भावांचा खेळ नाही ना, आमचा दोघांचा भातुकलीचा खेळ नाही, हा एक गंभीर विषय आहे. तर अर्थातच जेव्हा काही तो निर्णय होईल तो प्रत्येकाला लोकशाही पद्धतीने विचारूनच होईल, कारण का हा काही माझ्या आणि दादाचा विषय एकट्याचा नाही आहे ना.
ताई ताई दादांच्या पक्षाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत सुनील तटकरे, दादांच्या पक्षाचे, ते म्हणतात की भारतीय जनता पक्षासोबत येणं गरजेचं असेल जर आम्हाला आमच्यासोबत यायचं असेल.
तुम्ही सकारात्मक आहात.
मी त्यांचं काही स्टेटमेंट ऐकलं नाही, त्याच्यामुळे मला त्याची काय माहिती नाही.
ताई ताई तुम्ही जगभरामध्ये भारताची बाजू मांडली. ऑपरेशन सिंदूर बद्दल आपलं जे आजचा जो मुखपत्र आहे राष्ट्रवादी, त्यामध्ये काही प्रश्न उपस्थित करण्यात आले की ते चार बेपत्ता दहशतवादी कुठे आहेत, त्यानंतर आपलं पण विमान पडलेलं आहे आणि असत्य केंद्र सरकारकडून पसरवण्यात आले, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
राफेल राफेल पण पडलेला आहे.
नाही नाही हे बघा, ह्या बातम्या अनेक दिवस येत आहेत, पण आम्ही जसं आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की हे ऑपरेशन पूर्ण होईस्तोवर आपण काहीही याच्यावर आम्ही कोणीही भाष्य केलेलं नाही, कारण आमचं ठरलेलं होतं की आम्ही इंडिया अलायन्समध्ये आम्ही स्पेशल सेशनची मागणी देखील केली नाही. त्याचं कारण असं, नॅशनल सिक्युरिटी हे अतिशय महत्वाची असते. त्यामुळे आम्ही नॅशनल सिक्युरिटीच्या बाबतीत जे कोणी सरकार देशात असेल, जे कवा कधी असेल, तेव्हा नॅशनल सिक्युरिटीच्या बाबतीत आम्ही देशाच्या हितासाठी जे सत्तेत असतील त्यांच्याबरोबर आहोत, national सिक्युरिटीसाठी.
Are you are you demanding special session? Are you demanding special session?
No, I haven't, we haven't.
काही संसदेचं विशेष अधिवेशन बोलावण्याची गरज आहे या सगळ्याबद्दल?
नाही, आता पंधरा दिवस वीस दिवसांनी सेशन होतच आहे नाहीतरी. आणि इंडिया अलायन्सला जी मागणी केली होती त्याला किरण रिजिजूंनी ऑलरेडी स्टेटमेंट केलेलं आहे की स्पेशल सेशन आता होणार नाही, आता पुढच्या महिन्यात एनिवे सेशन आहे, तेव्हा अजून चर्चाच नाही ना, चर्चाच नाही, निर्णयच नाही तर कसा घेणार?
ताई, ताई, तुमच्या मनात कुठला चेहरा आहे?
पण हा निर्णय हा निर्णय तरी पवार साहेब घेणार आहेत का? हा निर्णय पण पवार साहेबांनी तुमच्यावर
अहो अहो राजीनामाच झालेला नाही, ते म्हणले का तसं?
तसं नाही ताई, ताई पवार साहेबांनी म्हणलं होतं की ताई निर्णय घेतील.
नाही नाही, पण हा निर्णय हा निर्णय तुम्ही घेणार आहात की पवार
आता सुप्रिया बघते
नाही
साहेब घेणार?
सगळं.
नाही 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 नाही, याला तुम्ही मिक्स होताय सगळं, ते तसं नाही म्हणले.
इच्छा व्यक्त केली त्यांनी.
जयंतरावांचा विषय वेगळा आहे.